तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. आज संगमनेर शहरातील प्रांत कार्यालयाच्या आवारात प्रजासत्ताक दिनी प्रांताधिकारी शैलेश हिंगे, तहसीलदार धीरज मांजरे, डीवायएसपी कुणाल सोनवणे, संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र देशमुख, नायब तहसीलदार श्रीकांत लोमटे यांसह मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहण झालं. यावेळी शहर पोलिसांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. तर प्रांताधिकारी शैलेश हिंगे, डीवायएसपी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी शहरवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
संगमनेर उपविभागातील सर्व नागरिकांना या निमित्ताने प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. लोकशाही बळकट करण्यासाठी ज्या ज्या शक्तींनी प्राणांची आहुती दिली, अशा सर्व विभूतींना मी या ठिकाणी नमन करतो आणि या निमित्तानं आवाहन करतो की आपली लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न करावे.
शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व संगमनेरवासियांना पोलीस विभागातर्फे शुभेच्छा.
या ध्वजारोहण कार्यक्रमासाठी संगमनेर शहर आणि तालुक्यातील त्याचबरोबर शासकीय कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.